काय करू शकतो?
गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना.
मंगलमय शुभेच्छा.
तर तुम्ही बघतच असाल की आज परत आम्ही एक प्रयास केला. सकाळी
नवीन दिवस घेऊन आलो, नवीन दिशा, नवीन आशा आणि नवीन उषा.
कोणी येऊ शका का? <laughs> सो पण आजही आम्हाला काही धुकं भेटली नाही. आम्ही सकाळी 6 वाजता उठलेलो आहोत, पण हे धुकं अनफॉर्च्युनेटली गेलेले आहेत.
हो.
पण एक छोटासा प्रयत्न आम्ही केला आहे तुम्हाला दाखवायचा ही मॉर्निंग गावाकडची सुंदर अशी. आजचा दिवस माझ्या गायींच्या काळजीसाठी. आज आम्ही गोठा स्वच्छ करत आहोत, गायींना आंघोळ घालत आहोत आणि औषध लावत आहोत. प्रत्येक दिवसासारखा आजचाही दिवस प्रेमाने आणि काळजीने भरलेला. याचं नाव आहे काळू आणि हा आमचा टिल्लू बदमाश. खाते गे. अच्छा, तुला पहिलं नाही दिलं का म्हणून राग आला. घे खा.
खाऊ देणार. हा, आवडलं आवडलं. मासा कसा?
तर आम्ही सुरुवात केली शिवाला आंघोळ घालण्यापासून. हा आहे 2.5 वर्षाचा, लहान बाळच आहे हे, पण अंगाने एकदम बलवान आहे अगदी. नंतर गोदावरीला सुद्धा आंघोळ घालून घेतली, पण ती अगदी उड्याच मारायला लागली पाणी अंगावरती घेत असताना. ही सफेद शुभ्र गाय नंदिनी.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfect. Is it really the end? You sound like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
The star falls into the sky. The summer was alive, going to the end of time.
आता या सगळ्यांच्या जखमेवरती औषध लावणी चालू आहे.
I can see the deadlight.
ह्यांना गावी आणताना थोडंसं खरचटलं होतं, तर यांच्या जखमेवरती आता औषध लावत आहे मी.
Just like a stranger, so far away from me. You said you were rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just perfect story. You said you were rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just perfect story.
याच्यात आपल्याला जाळी पण अडकून घ्यायची. मार आता खिळा खेचून, एकदम कडक मध्ये मार. हा. आपण बिल मारता आणि बिल मॅनेजर पास करणार. वाउचर त्यांचा, ते नाही झालं पाहिजे बाबा.
हा माझे तिथे.
तो पण तसा झाला पाहिजे.
पहाड़ों के उस पार वाली जिंदगी जहा.
मित्रांनो, आजची समाप्ती झाली आणि
अशा प्रकारे आम्ही सगळं खूप अतिशय अशी भयंकर भूक लागलेली आहे दिवसभर काम करून. आणि काकाश्री तर आज संगमेश्वर काय कुठे अजून फिरलेलं?
गंगापूर,
हा, आणि काय बघितलं तुम्ही आज? घोरपड बघितली यांनी आज. वा.
मुंगूस, कोल्हे
हा,
यांचं दर्शन झालं.
सुंदर.
मित्रांनो, आम्ही परत आमच्या घरी चाललो.
<laughs> परत चाललो घरी आणि आता या दिवसाला समाप्ती केलीच पाहिजे.
सायंकाळची वेळ आहे.
हो,
मित्रांनो, सगळ्यांना बाय.
Good bye guys.